या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products Shahada.
नमस्कार, आज आपण आलो आहोत मंदाणा गटमध्ये आणि त्या गटातील तित्री या गावाला आपण प्राध्यापक सखाराम मोते हे या गटामधून इच्छुक उमेदवारीची तयारी केली. आपण सदर ग्रामस्थांना विचारू. नाव सांगा सर आपलं.
माझं नाव रमेश पावरा, तित्री गावाचा कार्यकर्ता आहे. तर आमच्या मंदाणा गट या भागामध्ये आमच्या गावाशेजारी वाघाडा येथील कार्यकर्ता आपलं सखाराम मोते सर हे उमेदवारी करणार आहे जिल्हा परिषदसाठी. तर त्यांनी आमच्या भागाला बरेचसे कामं चांगल्या प्रमाणे केलेले आहे. तर मग ते उमेदवारीसाठी तयार इच्छुक आहे. तर आम्ही पूर्ण गाव मिळून त्यांना मदत करू चांगल्या पद्धतीने, कारण की ते सुशिक्षित आणि व्यवस्थित प्रकारे काम त्यांच्या गावाला वगैरे केलेले आहे. तसेच आपल्या गावात त्यांनी पुलासाठी प्रस्ताव करून त्यांनी पुलाचं काम वगैरे केले आहे. म्हणजे आज आसपासचे खेडे सगळे त्यांना चांगल्या प्रमाणे ओळखत आहेत आणि आता यंदा ते उमेदवारी करणार आहे आणि आमच्या भागामध्ये विकास कामासाठी ते प्रयत्न करणार आहे चांगल्या प्रमाणे.
काय नाव तुमचं?
प्रताप बलजी सुळे.
हा.
वागड.
वागड. बरं, प्राध्यापक सखाराम मोते हे सध्या गटासाठी उभे राहण्याची तयारी केली.
हा जो माणूस आहे गुंट्या पान बंधारा आम हाते राबलो, गुंट्या दोरीन उभं राहिलो, आम हाते बोट काम करू लागलो छे पाट बंधारा. ते आमु तिना हाते लीन कहारी कहारी फिर्या. हा जो माणूस आहे काम करतो. सरपंच ने बी खूप गाव गाव फिरवतलो, कालला बी मग दुःख दाखवाला उभरे जातलो, तिना माणूस मदत करतलो. लोभ निंबे तिना गरीब कोणी बी जुपे जाईन उभरे जातलो, अडचणी आवतली लगेच कहितलो चाल तयार आहे, दवाखान्यात जाणे लगेच तयार होई जातलो, केतार बी दुःख दाव हाजर होई जातलो सब मत.
प्राध्यापक सखाराम मोते हे का निवडून यावं, काय वाटतं तुम्हाला?
मी जंगू हुन्या पवार, राहणार वाघर्डे. आणि सखाराम मोते असं व्यक्ती आहे की चांगले काम करणारे व्यक्ती आहे आणि ते सर्व काहीतरी अडीअडचण असतात त्यांच्या घरी गेल्यानंतर ते लगेच लोकांचे समस्या सोडवले जातात. असा व्यक्ती आहे की सखाराम मोते रात्री बेरात्री तयार होणारा माणूस आहे आणि म्हणून तो सर्व गावकरी त्यांना एकदम चांगला मास्तर म्हणून ओळखले जातात आणि परिसरात पण त्यांनी चांगले चांगले काम केलेले आहे. आणि काही आरोग्याबद्दल किंवा कुठलाही समस्या आली त्यांच्या घरी गेल्यानंतर ते लवकर आणि त्यांना मदत करतात किंवा आर्थिक मदत करतात आणि गरीब लोकांची समस्या सोडवली जाते. असा व्यक्ती आहे सखाराम मोते.
दादा, तुम्हाला काय वाटतं की प्राध्यापक सखाराम मोते या गटामध्ये निवडूनच येतील का?
हो, ते निवडून येतील, कारण त्यांनी पक्षाच्या काम केले आहे आणि पक्षाचा विचार करायला पाहिजे असं म्हणून त्यांना तिकीट पक्षाच्या आणि ते BJP मध्ये काम केलेले आहे आणि ते पक्षाच्याच काम करत आहे आणि मला खात्री आहे की ते त्यांना पक्षाच्या तिकीट मिळेल असं.
काय
मी वाघर्डे गावाचे रहिवासी. माझे नाव काँग्रेस पावरा. मी आपल्या या गावामध्ये मोते सरांना तिकीट जर भेटलं ना, तर अतिउत्तम, कारण ते शहरासारखे काम करणारे व्यक्ती आहे. कारण 10 वर्षापासून ते सरपंचच म्हणून काम करते. आता प्रत्येक लोकांमध्ये जातात ते. एखादं मौत झाले, एखादं कार्य झालं, तिथं प्रत्येक जाऊन पैसे मदत करतात. असे व्यक्तींना जर तिकीट दिलं तर पुढे आपल्या गावाचा विकास होईल, आपल्या आजूबाजूच्या लोकांचा विकास होईल. कारण माझ्याच भावाचं जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा त्यांनी पैसे मदत केली. म्हणून असे व्यक्ती जर दिलं तर मला खूप चांगलं वाटतं. कारण असे व्यक्ती जर आपल्याला पाहिजे, कारण राजनीती म्हणजे अशी गरीब लोकांची माणूस, हे पैशावाल्यांचंच काम आहे. अशा व्यक्तीने जर मदत केली ना, मी खूप मला चांगलं वाटेल, कारण ते नक्की निवडून येतील आणि काम करतील.
आणि प्राध्यापक सखाराम मोते यांच्याविषयी राजकीय चर्चा करत असताना ती सखाराम मोते यांच्या कार्याची पावती नुसतीच आम्हाला मिळून गेलेली आहे. अगदी त्यांनी त्यांचं अश्रू, ते त्यांच्या डोळ्यातून अश्रू का आले, आपण त्यांनाच विचारून घेऊ. दादा, प्राध्यापक सखाराम मोते यांच्याविषयी जी चर्चा चालू होती आणि अचानक तुमच्या डोळ्यातून अश्रू आले.
चर्चा म्हणजे आम्हाला खुशीच्या आनंदाचे अश्रू येते, कारण ते प्रत्येक व्यक्तीला घरामध्ये जाऊन मदत करतात. असे व्यक्ती जर निवडून दिले ना, ते अजून गावाचा विकास होईल आणि सर्व आपल्या आजूबाजूच्या खेड्यांचा विकास होईल. कारण असे व्यक्ती आजकाल राजनीती म्हणजे गरीब माणसाचं काम नाही. शहरासारखे माणूस आहे ते, सिंहासारखं त्यांचा वाट आहे. ते प्रत्येक काम मुंबईला जाऊन कुठे पण जाऊन करून आणतात आणि त्यांना मग एवढी क्षमता आहे त्यांच्यामध्ये की काही पण करू शकतात.
राजकीय क्षेत्रातून परिसराचा विकास हा एक मानस त्यांच्याकडे होता आणि त्यांनी आतापर्यंत सुमारे 5 बंधारे आणि वनराई बंधाऱ्याच्या माध्यमातून गावाचा अगदी मोजक्या अंतरावरील गोमाई नदीला पुलाची निर्मितीसाठी त्यांच्या सिंहाचा वाटा आहे आणि ते की परिसराचा विकास आणि तुमचं उभं राहण्यामागचं ध्येय काय आहे आणि निवडणूक जिंकल्यानंतर परिसराचा विकास काय होणार आहे आणि कसा होणार आहे याबाबत आपण त्यांच्याकडनं प्रत्यक्ष जाणून घेऊ. <clears throat> दादा, मला हे सांगा की राजकारणामध्ये सर्वात पहिली सुरुवात तुमची कशी झाली?
राजकारणामध्ये पहिली सुरुवात माझी 2010 पासून झाली. ती अशी झाली की मी जे परिसरामध्ये फिरायचो आणि परिसरामध्ये जेव्हा आम्ही आमच्या लोकांना बघायचो त्यावेळेस असं वाटायचं की आपण काहीतरी करायचं भो आणि करायचं मग एक साधा माणूस म्हणून करता येत नाही तरी आपण एखादं राजकीय क्षेत्रामध्ये उतरायचं आणि त्या माध्यमातून आपण लोकांची सेवा करायची.
तर गावाजवळील जी गोमाई नदी याच्यावर तुम्हाला भीषण पाण्याची टंचाई निर्माण झालेली होती, तर त्या संदर्भात आमच्या प्राप्त माहितीनुसार तुम्हाला अग्रोवड यांनी एक पुरस्कारही दिलेला आहे, तर त्या पुरस्काराबाबत तुम्ही सांगू शकता दोन शब्द?
अग्रवण पुरस्कार हे जे आम्ही 2000 14मध्ये एक वनराई बंधारा बांधायचा आम्ही मानस केला की पाण्याची टंचाई होती आणि ते वनराई माध्यम आपण सोडवायचं बुवा. शासन आमच्याकडे लक्ष देत नव्हतं, म्हणून आम्ही गावातल्या लोकांनी मिळून आम्ही गोमाई नदीवर केटीवर वनराई बंधारा बांधले आणि ते बंधाऱ्यामध्ये एवढं पाणी साठलं ते 2 किलोमीटरपर्यंत ते पाणी साठवून ठेवलं आम्ही. आणि त्याच्याने आम्हाला इतकं आनंद वाटला गावकऱ्याला, कारण त्या पाण्याचं आमच्या गावातल्या लोकांचं, पशु पक्ष्यांचं, यांचं सर्वांची सोय झाली. आणि त्या माध्यमातून नंतर प्रसार झाला पेपरच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर मग शासनाने दखल घेतली. आणि दखल घेतली तर मग ते आमच्या गावाकडे आले आणि की इथे पाणी एवढं एवढं साठू शकतो, तर आम्ही केटीवर बंधारा बांधायचे हवं. आणि त्यांनी आम्हाला इथे नदीमध्ये घेऊन गेले. आम्ही त्या नदीत त्यांना फिरवलं, नदी कोरडी होती तेव्हा. आणि मग त्यांनी आम्हाला सांगितलं, शब्द दिला की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही केटीवर बंधारा बांधून देतो. आणि मग तेव्हापासून ते केटीवर बंधारे झाले आणि केटीवर बंधारा च्या आता आज सोय आम्ही परिसरामध्ये पाण्याची सोय चांगल्या प्रकारे होत आहे.
दादा, काय वाटतं तुम्हाला की तुमचा जो गट आहे हा 100% आदिवासी राखीव गट आहे. काय वाटतं तुम्हाला आपल्या समाजासाठी आता निवडून आल्यानंतर काय सेवा करणार आहेत, काय विकास कामाचं तुमच्या मनामध्ये काय ध्येय आहे असं?
हा गट हा 100% आदिवासी एरियामधला गट आहे आणि यापुढे आम्ही असं ठरवलं की मला जर उमेदवारी भेटली किंवा उमेदवारी केली मी, तर पुढचं जो माझं काम आहे की शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, नंतर महिलांचा प्रश्न आहे, बचत गटवाल्यांचा प्रश्न आहेत, तरुण मुलांचा प्रश्न आहेत. तर आमचं असं पुढे याचं 5 वर्षामध्ये आम्हाला प्रत्येक शेतामध्ये पाटाचं पाणी पोचेल असं आम्ही व्यवस्था करू, असं आम्हाला काम करायचं आहे.
दादा, साधारणतः जी निवडणूक आहे आताची, तर प्राध्यापक सखाराम मोते हे याच्या आधीही निवडणूक लढवलो आहे त्यांनी आणि मोजक्या म्हणजे.